चार आरोपींना पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात दारव्हा सत्र न्यायालयात नेण्यासाठी पोलिसांचा ताफा. एका आरोपीची प्रकृती खालावल्याने उपचारासाठी यवतमाळ हलविले. जनसंघर्ष निधी लिमिटेडचे सातही आरोपी पोलिसांच्या ताब्यात. जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या दिग्रस, दारव्हा नेर, आर्णी, पुसद, मानोरा व कारंजा या सात शाखेत 47 कोटीची अफरातफर करून फरार झालेल्या सातही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहे. तीन आरोपींना नागपूर येथून अटक केली, तर परिणीत मोरे व घरातील तीन सदस्यांना पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथून अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. यामध्ये तीन आरोपीची प्रकृती स्थिर नसल्याने त्यांना दारव्हा न्यायालयाच्या आदेशाने कारवाईचे संकेत मिळणार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलीस स्टेशन येथून चार आरोपींना दारव्हा सत्र न्यायालयात हजर करण्यासाठी दिग्रस येथून पोलीस ताफा रवाना झाला आहे. तर एकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला यवतमाळ येथे उपचारासाठी हलवण्यात आले. यावेळी दिग्रस पोलीस स्टेशन येथे ठेवीदार व नागरिकांची एकच गर्दी उसळली होती.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.